ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची चर्चा होताच आमदार Prakash Solanke हे असे आक्रमक झालेत. माणिकराव कोकाटेंकडील कृषी खातं धनंजय मुंडेंना दिलं जाणार असल्याची जोरदार चर्चा होते. अजित पवारांनीही काल तसे संकेत दिलेत. त्यानंतर माजलगावचे आमदार Prakash सोळंकेंनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधत अजित पवारांवरही नाराजी व्यक्त केली. गेल्या 45 वर्षात मराठा समाजाचा कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री झाला नाही, बीड जिल्हा ओबीसींसाठी राखीव दिलाय का, असा संताप सोळंकेंनी व्यक्त केला.
नाही, याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या 45 वर्षामध्येचा इतिहास जर पाहिला तर स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली, परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एका आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं, जास्त काही त्याला अधिकार नसतात. त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सर्व विचारसरणीच्या राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेला बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे. या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातो. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं. नाही नाही, प्रत्येक जण आपाप आता नेतृत्वाकडं बोलणार नाही तर कोणाकडे बोलणार? जे काही वस्तुस्थिती आहे, पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीनं न्याय मिळायला पाहिजे याच्या बाबतीत अनेक वेळेला आम्ही पक्षश्रेष्ठी पुढे आमची बाजू मांडलेली आहे.
त्याच्यामुळं ती मांडलीच नाही असं कसं होईल? मांडली जाते, परंतु कुठंतरी त्यांच्या तेव्हा ते जेव्हा संधी देण्याचा विचार करतात तेव्हा ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे ओबीसीना किंवा मागासवर्गीयांना ते देतात, असा माझा अनुभव आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय walmik karad चे नाव आल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता धनंजय मुंडेंच्या नावाची कृषी मंत्रिपदासाठी चर्चा सुरू असतानाच बीड जिल्ह्यातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच विरोध होतोय. आजपर्यंत मराठा समाजाला न मिळालेल्या संधीचा उल्लेख करत Prakash सोळंकेंनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाला विरोध केल्याची चर्चा आहे. बीडहून योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.